Maharashtra ला थोर अशी संत परंपरा लाभलेली आहे आणि या संत परंपरेचे पाईक असलेले श्री सेना महाराज यांच्या पादुकांचं दर्शन मी आता तुम्हाला घडवणार आहे. संत सेना यांच्या पादुकांचं दर्शन जे आहे ते आता घडवणार आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पंढरपूर इथे त्यांच्या मूळ पादुका आहेत आणि या पादुकांचं दर्शन आता आपल्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे आणि या दर्शनासाठी आपण इथे आलेलो आहोत. मोठी गर्दी जी आहे ती खरं तर मुंबईकरांनी केलेली आहे. महाराज, कसं वाटतंय तुम्ही इथे आलेले आहात आणि मुंबईकरांनी गर्दी केली आहे, काय अनुभव आहे तुमचा?
एकदम अति आनंद होत आहे. एवढ्या साधू संतांची पादुकाचे दर्शन घेणं हे त्यांचं भाग्य म्हणावं लागेल मुंबईकरांचं. या माध्यमातून आपले सकाळ प्रेक्षक
आणि सेना महाराजांनी जो संदेश दिलाय त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हां सेना नावाने जे अहंकार जो आहे तो साधू संतांपासून शिकण्यासारखा की भरपूर काही शिकण्यासारखं आहे. अहंकाराच्या बगला किंवा नखे हे संत सेना महाराजांनी पूर्वी राजे महाराजांची सेवा केलेली आहे. त्या माध्यमातून असं सांगायचं मला की लोकांनी आपल्या एकोपा ठेवला पाहिजे, अहमपणामध्ये राहिलं नाही पाहिजे, कोणाला कमी लेखू नये, सर्व समभावनेने समंजसपणाने वागावं, हा माझा म्हणण्याचा उद्देश.
हा जो संदेश आहे हा सेना महाराजांनी दिलेला आहे आणि वरळीमधल्या NSCIच्या डोममध्ये येऊन तुम्ही सुद्धा पुढचे 2 दिवस या पादुकांचं दर्शन घेऊ शकता.